Maharashtra Varta, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
पुरंदर तालुक्यात भीषण अपघात घडलाय. आपल्यासोबत पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजय शिवतारे आहेत. बाप्पू, पुरंदर तालुक्यात भीषण अपघात झालाय, 8 जणांचा मृत्यू झालाय, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि झाल्याबरोबर पुढच्या 2 मिनिटांमध्ये मला ती माहीत पडली. पोलीस अगदी तत्पर होते, सर्वजण तिथे पोहोचले, जखमींना मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, परंतु इतकी मोठी हानी झाली आहे. 8 व्यक्ती दगावले गेलेले आहेत आणि स्विफ्ट कार आणि उभी असलेली पिकअप, त्या पिकअपमधून फ्रीज उतरवत होते आणि कंट्रोल न होता ही गाडी त्या स्विफ्ट गाडी याच्यामध्ये हे झाली.
हो. पिकअप
2 लहान मुलं वाचलेली आहेत, त्यांच्यासाठी पूर्णपणे पोलिसांना मी इन्स्ट्रक्शन दिले आहेत की बेस्ट बेस्ट ट्रीटमेंट त्यांना देण्यासाठी सगळी व्यवस्था करा, जे लागेल ते सगळं सगळं सहकार्य मी स्वतः करेल. आणि त्या 2 मुलांना मला वाटते नोबेलला पाठवलं आहे आणि काही थोडक्यात आपला जेजुरीच्या छोट्या हॉस्पिटलमध्ये एक दोघे जण आहेत, पण त्याही पोलिसांना वाकचौरे जे PI आहेत तिथले अगदी तत्परतेने ते पुढच्या 5 मिनिटात त्यांची संपूर्ण टीम तिथे पोहोचली होती. माझ्याशी बोलणं झालं, परंतु प्रचंड दुर्दैवी अशा प्रकारचा हा प्रकार आहे. लग्न उरकून परत येत असताना हा अपघात झाला आहे आणि त्यामुळे खूपच इंदापूरमधील pawar कुटुंबीय आहेत काहीतरी आणि इथे हे जे जिथे फ्रीज उतरवत होते ISMTच्या समोर ते वायसे करून आहेत,
हा.
त्यांच्या घरातले मिस्टर वायसे गेले आहेत. खूप डायनॅमिक अशी त्यांची पत्नी, खूप मोठी हानी झाली आहे. आणि त्याचबरोबर हॉटेलमध्ये काम करणारे दोघे जण काहीतरी गेले, फ्रीज खाली करणारे दोघे जण गेले.
हो. हो.
खूप खूप म्हणजे खूप दुःखद घटना आहे आणि हा दुर्घटनांचा सिलसिला इतका चालू आहे, म्हणजे खूप भीतीदायक अशा प्रकारचा हा सगळा ऍक्सिडेंटचे फोटो मला पाठवले, व्हिडिओ काही लोकांनी पाठवले.
हो.
भयानक असं अशा प्रकारचं चित्र होतं की बेल्ट लावलेले होते, बेल्ट लावलेले असताना इतकं जोरात धडक होती की आतल्या बॅग्स उघडल्या गेल्या, एअर बॅग्स उघडल्या गेल्या, परंतु त्या फुटून गेल्या.
हो हो.
त्याच्यामुळे खूपच दुःखद घटना आहे. मी सर्वच त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि मी पोलिसांना सुद्धा सांगून ठेवलं की कुठचीही काही अडचण असेल, ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर ट्रीटमेंट, अमुक तमुक काही असेल, म्हणजे ते शहर प्रमुख विठ्ठल सोनवणे तिथे आहेत, मंगेश भिंताडे तिथे आहेत, आणि सगळ्या हॉस्पिटलला सुद्धा लोक आहेत. काही लागलं तर मला ते कळवायचं, सगळी जबाबदारी मी घेईल असं देखील मी त्यांना कळवलंय. परंतु प्रचंड दुर्दैवी घटना आहे. हळहळीशिवाय आपण दुसरं काय करू.
ताज्या बातम्या, गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र वार्ता.